पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं. बाईला भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू लाटीत होती पोळ्या, विठ्ठल भरतो झोळ्या. सखू लाटत होती पोळ्या, विठ्ठल भरतो झोळ्या. करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं. करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं. बाई भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू करत होती काम, विठ्ठलाचे ते ध्यान. सखू करत होती काम, विठ्ठलाचे ते ध्यान.
करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं, बाईला भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. सखू भरीत होती बुका, वैकुंठाला गेले तुका. सखू भरीत होती बुका, वैकुंठाला गेले तुका. अग करू नको कला सोड भक्तीला, भक्तीनं भंडावलं, बाईला भक्तीत भंडावलं. क करू नको कला सोड भक्तीला, भक्तीत भंडावलं, बाईला भक्तीत भंडावलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. पहाटेच्या पारी उठून सकाळी बाईचं देहभान हरवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. संत सखूच्या बाई सासून दळाया उठवलं. धन्यवाद.